City news, वसा जनसेवेचा.
कुणबी नोंदी सापडल्या त्यांना कुणबी आरक्षण आणि कुणबी नोंदी नसलेल्या मराठ्यांना नवं आरक्षण असं सांगणं चुकीचं आहे. सगळे सोयरीची अंमलबजावणी करावीच लागेल, असेही मनोज जरांगे पाटील म्हणाले. ते अंतरवाली सराटीतून बोलत होते. दहा फेब्रुवारीपासून मनोज जरांगे पाटील आमरण उपोषण करत आहेत. त्यांची प्रकृती खालावली होती, त्यामुळे राज्य सरकारनं कोर्टात धाव घेतली होती. हायकोर्टाच्या निर्देशानंतर मनोज जरांगे यांनी उपचार घेतला. सध्या त्यांची प्रकृती स्थिर आहे, पण वीस तारखेला निर्णय न झाल्यास पुन्हा एकदा आंदोलनाचा इशारा मनोज जरांगे पाटील यांनी दिलाय. मनोज जरांगे यांनी एका वृत्तवाहिनीशी बोलताना मराठा आरक्षणाविषयी आपली भूमिका पुन्हा एकदा स्पष्ट केली आहे. यावेळी त्यांनी दहा टक्के आरक्षण ही टक्केवारी कशी आणली हे माहीत नसल्याचं सांगितलं. त्याशिवाय सगळे सोयरे अंमलबजावणी करावी लागेल असंही सांगितलं. मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे पाटील मागील आठ दिवसांपासून आमरण उपोषण करतायत. सगळे सोयऱ्यांची अंमलबजावणी करा ही प्रमुख मागणी आहे. वीस तारखेला अधिवेशनात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडून समाधान मिळेल, पण जर व्यवस्थित आरक्षण मिळालं नाही तर पुढील अधिवेशनाची दिशा तात्काळ ठरवली जाईल, असे मनोज जरांगे पाटील म्हणाले. मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे पाटील यांनी राज्य सरकारला वीस फेब्रुवारीपर्यंत अल्टिमेटम दिलाय. राज्य सरकारला आम्ही शत्रू मानत नाही, पण त्यांना भांडायचं नाही तर कुणाला भांडायचं? वीस तारखेपर्यंत आम्ही डेडलाईन दिली आहे. त्यांनी वीस तारखेला अधिवेशन बोलवलंय. मागासवर्ग आयोगाचा अहवाल आम्ही नाकारणार नाही. आमच्या आंदोलनामुळेच हा आयोग कामाला लागला. मराठ्यांच्या पोरांचं नुकसान होऊ नये इतकीच आमची भूमिका आहे, असं मनोज जरांगे पाटील म्हणाले. कुणबी नोंदी सापडल्या त्यांना कुणबी आरक्षण आणि कुणबी नोंदी नसलेल्या मराठ्यांना नवं आरक्षण असं सांगणं चुकीचं आहे. सगळे सोयरे अंमलबजावणी करावीच लागेल, असंही मनोज जरांगे पाटील म्हणाले. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी शब्द दिलाय, त्यामुळे त्यांना कायदा करावाच लागेल. ईसीबीसीचं आरक्षण दीड वर्ष झालं, राज्यभर निवडी झाली, पण ते आरक्षण गेलं. नियुक्ती द्या म्हणून आणखी आंदोलन सुरू आहे. आमचं हक्काचं ओबीसीचं आरक्षण केंद्रात आणि राज्यातही हवंय, असं मनोज जरांगे पाटील म्हणाले. आरक्षण घेतल्याशिवाय मागे हटणार नाही, असंही यावेळी मनोज जरांगे पाटील यांनी सांगितलंय. City news Buldhana.